आंघोळ नको अरे करू, कशाला करतोय आंघोळ, विनाकारण पाणी खर्च होईल.
घसघशीत कांदा चिरताय, आम्हाला इकडे मिळेना ते.
काटकसरीनं वापर करायला शिक.
मी का?
हो.
हाय म्हणून खायचं, नसल्यावर मी काटकसर करत नाही का हो?
होय ग, होय ग, होय माझी आवडी.
खरं सांगायचं.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर दिवस उगून वर आलाय. आज एक कळी आली, आज उमलणार ही. आणि हिनं सकाळ सकाळ काय चालू केलंय? खराटा बनवायची तयारी आहे का? बर. पहिले नारळ नव्हती तेव्हा खराटा विकत आणावा लागायचा. आता
विकत किती 3-4 वेळा आणला असेल, नाही तर निरगुड्या वापरायचे. परत निरगुड्या शेतकऱ्यांनी बांधाच्या तोडून टाकल्या.
ती फाटा तोडून टाक हात्यानं का?
मला सोपं पडतंय नाही असं काढायला.
बर.
पटकन होतंय.
खराटा. नारळ ही खरंच कल्पवृक्ष आहे का, त्याचं कुठलंच अंग वाया जात नाही.
कुठलंच नाही जात.
सगळ्याचा उपयोग होतो, सगळ्याचा.
ही सुद्धा लय मजबूत आहे बघा की का.
हां, त्याचे ही सुद्धा होणार. नारळाच्या केसरापासून कात्या बनवते ते.
बनवते.
हां. खराटा तयार झालाय, त्याला ह्याचं बाटलीत घातलंय. आता ती काय करते बघा, तिचं डोकं बघा कसं चालतंय. ती जाळ तुझ्या अंगावर येतोय का? इकडं बस ना उलट. राईट राईट, एकदम फिटोफिटच झाला. बस लय नाही, परत पगळल मग ते. त्याला मग बस की
आकसून बसली घ्यावी
मग.
तिथं थोडं पाहिजे अजून.
तिथं हां, ढिल्ला.
ढिल्ला आहे थोडं. ढिल्ला इथं
मग मी तर म्हणलं की ते त्यामुळं तर मी ते हे लाकूड काढलं त्यातलं, टाकलेलं, परत टाकायला येईल म्हणून. तिथं बांधून जर का केलं असतं ना तर मग अजून हे झालं असतं.
असं ना.
हां, पण असू दे आता, त्याला आपण हे करू.
काय करायचं आता?
मस्त
पोळल पोळल.
एवढं नाही, इतकं गरम झालं असतं ना मग ती पगळ असती बाटली.
नाही ना,
ही फक्त टाकसून बसलं
त्यात आता एक लाकूड घालायचं चांगलं मजबूत, म्हणजे ना ते फिट्टच होईल सगळं.
हिथनं.
थांब जरा, त्याला गार होईल. तर खराटा झाला आपला. आणि ह्याच्या आतमध्ये आपण ना एक लाकूड चांगलं ठोकलं मजबूत, हे असं मजबूत मधोमध, त्याच्यामुळं चांगलं फिट्ट झालं चांगलं. बस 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 बस, लय नाही उपयोगी. आता मजबूत झाला आणि एकदम एकदम फिट्ट झाला.
आणि याचं शेंड पण तोडून घेतलं.
हां, खराटा झाला घरच्या घरी.
आता ही काड्यावाल्या आहेत त्यामुळे जरा केर ही होते.
तो वाळणार की.
हा, उद्याच्या चांगलं होतं झाडाला.
ती काय जात्याच आहे का ग इटी?
हा, बसत नाही पण ते.
हां, थोड्याच वेळात भाजी होती आपली.
तिखट संपलंय आपलं तिखट, मिरची पावडर टाकते.
बरं, तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, भाजी चालू आहे आपली. भाजी झाली की भाकरी, भाकरी झाली की जेवण, आणि तिथनं परत पुढची कामं.
नाश्ता आहे,
नाश्ता म्हणजे जेवण आहे आमचं. का आज नाश्ता आहे?
नाश्ता आहे हो आज
आज रविवार असेल आहे ना, आज पोहे असणार आहे. बर चला.
तुमच्यासाठी पटकन.
हां,
आई आंघोळ करू का मी?
आंघोळ नको अरे करू, कशाला करतोय आंघोळ? विनाकारण पाणी खर्च होईल, कपड्याची झीज होईल, वेळ वाया जाईल, त्यापेक्षा अभ्यास करायला बस बाळा. नको.
उरक उरक घ्या आंघोळ करून चल, नाश्ता तयार करते पटकन.
झालं का?
हा पोहे, अरे पोहे खाणार गडी अजून त्याचीच आंघोळ नाही. गार होऊन गार चालतंय का तुला? मग घे करून आंघोळ पटकन.
कर आंघोळ करते, लगेच करते, चल.
मला वाटलं मला पोहे बनवते.
चला भाजी झाली आपली
भाजी झाली, भाजी भाजी तुम्हाला उरका म्हणते तर
मस्त.
मी कसं माझं आवरून ठेवलं बघ मी.
आवरून ठेवलं. बरं उरका आवरा.
उरका उरका. कांदा चिरला, आपल्या शेतातला कांदा.
कमेंट
रोज एक कांदा आणायचा आणि रोज कापून भाजी बनवायची.
ताजा ताजा. कमेंट आलं त्या वहिनी, तुम्ही किती कांदा चिरताय, घसघशीत कांदा चिरताय, आम्हाला इकडे मिळेना ते.
काटकसरीनं वापर करायला शिक.
मी का हाय म्हणून खायचं, नसल्यावर मी काटकसर करत नाही का हो?
हो होय ग, होय ग, होय होय, माझी आवडी होय.
खरं सांगायचं. आवडी.
<laughs> चला, भाजी उकळली आता. भाजी उकळली की त्याच्यावरली तरी गायब झाली. फोन आला कोणाचा तरी. होय का?
हा.
मी झालं बाहेर जरा चाललोय टेंभुर्णीला.
बर.
तर माझे कपडे तेवढे इस्त्री करून ठेव परत.
बर, मला काय द्यायचं त्याच्याबद्दल तुम्हाला सांगू का?
हां.
आता पुढच्या महिन्यात 18 वर्ष पूर्ण होतात लग्नाला आपल्या. म्हणजे मी 18 वर्ष झाले हित आहे.
पुढच्या महिन्यात? हां.
काय?
हां.
तर एक वर्ष सोडून द्या, 17च धरा. कारण एक वर्षात मी तेवढे दिवस माझ्या आईकडे राहिली, माहेरी राहिली असं समजा. पण ह्या 17 वर्षाचं मला तुमचे कपडे धुतलेले, धुण्याचा पगार द्या, भांडी घासलेल्याचा पगार द्या, घर स्वच्छ केलेल्याचा पगार द्या, स्वयंपाक केलेल्याचा पगार द्या. अजून तुम्हाला सांगते, तुमचे कपडे इस्त्री केलेल्याचा पगार द्या. शेतीतलं तर सोडूनच द्या, ती शेवाच धरा, शेवाच धरा.
बर, एक काम करतो, एक काम करतो, सगळं तुझ्या नावावर करतो, मी निघून जातो इथनं.
पण एवढ्याचा पगार. हा. मला नावावरच नको, पगार हवाय.
<laughs> तीच की सगळं तुला देतो.
नावावर केले ते तर खालीच राहते हो, पगार हातात येतोय.
काय करणार हातात घेऊन?
मी माझ्या मनात, माझ्या मनाचा प्रश्न.
सगळंच तुला देतो, सगळंच देतो तुला, मीच निघून जातो कुठंतरी.
नाही, बायांनी किती जरी कामं केली ना.
नाही तर एक काम कर, मला कामाला ठेव तुझ्या इथं.
<laughs> माझ्याकडे पैसे नाही तर मग पैसे मागते मी तुम्हाला, आणि तुम्ही मला कामाला ठेवून काय करू मी? पण कामाला बी ठेवलं असतं बरं का.
हां.
पण माझी जमीन काय लावचाल तुम्ही?
कुठली? हाई
हाही काय लावचाल, कारण तुम्ही काही काम करणारच नाही मला माहिती आहे. रानातलं होतंय का?
बरं चल, माझ्या बास झाली, येतो माघारी मी. हां, मी बघत होतो आवाज कुठनं येतोय, आवाज कुठनं येतोय.
बर.
तर बाबा हिथनं आवाज येतोय. हिथं एक माहोळ बसायला लागले खिडकीवर आपल्या. आणि मागच्या 1-2 वर्षापूर्वी ना, हां, इथं काय झालं होतं, एक मावळ येऊन बसलो होतो, मी उठवून लावलं, म्हणलं खिडकीवर आहे, नको आपल्याला विनाकारण.
गेल्याच वर्षी.
तर आता परत माशा आल्यात. म्हणजे ही जी सुरुवातीच्या माशा येतात का, ही काय म्हणतात ह्याला, तपास लावणाऱ्या माशा आहेत. अजून सगळं माहोळ कुठं आलंय तेव्हा?
नाही आलं.
नाही का नाही आलं? तर येईल आता थोड्याच वेळात, सगळंच सगळं माहोळ येईल असं वाटतंय मला. इथं फक्त आता एक 5-10 माशा आहेत त्या, आणि थोड्या वेळात येईल, बघू आपण, समजेल आपल्याला. हां, मला वाटलं आपल्याच माशा उडल्या का काय, पाळल्याल्या बारक्या माशा आहेत.
नाही नाही, बारकी आहे.
होय का? एक जणाने 30 किलो डाळ मागितली. 30 किलो डाळ जात्यावरची.
बर.
मग ते म्हणले तूर मिळेल का? म्हणलं तूर मिळेल म्हणलं तुम्हाला. नाही म्हणले आम्हाला जात्यावरचीच डाळ पाहिजे. म्हणलं बरं.
30 किलो.
हां, पण ते त्यांना सांगितलं मी, टाईम लागेल, लगेचच्या लगेच काय तुम्ही म्हणचाल आज दिलं उद्या लगेच, तसं नाही, तर डाळ बनवावं लागते, अशी अडचण आहे.
वेळ लागेल म्हणून सांगितलं ना. घेताय का भरडायला?
घेतो की जरा थोडं 4-5 दिवस थांब. 4-5 दिवसांनी लागतो कामाला, जरा माझी कामं जरा दुसरी आहे ते अजून.
बर.
निवडावं लागते याला बी तर काय सुख आहे काय?
तूर येते ना अशी एखादी एखादी. ती काढावं लागते.
तर काय त्याला चाळण बी नाही आपल्याकडे. ते डाळ पडायची खाली चाळण असली तरी चाळून काढली तरी डाळ पडेल की खाली?
नाही हो पडत.
नाही पडत.
ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे, मग त्यातनं बारक्या तुरी पण जाते. हीच चाळण आहे. ही काय असं पडते खाली.
काय करू, गाय तिकडंच बांधू, इथं नको आता. हां हा सोडून तिकडं नेऊ का?
सोडू का मग?
आधी कॅरेट भरून ठेवायची, परत न्यायच्या गाई.
काढ.
ए कॅरेट भरून ठेवून परत गाय नेऊ.
बर बर, तसंच करू.
तिकडचं पिवळं कॅरेट आणतो मी. सोम्या बसलं, सोम्या तिकडं बांधतो हो. आलो माघारी, आलो रे बाबा, अडकलाय सोम्या. हे काय दावत आहे तुरीच्या बुडाला अडकलंय. थांब आलो. पाखरं हाणली आता एवढ्यातच. हे जर इकडं चालू झालंय. फ्लावर काढला,
हा एखादा एखादा हाय पुन्हा आलेलं.
नंतर परत नवीन फुटून आलाय ना ग?
हा
निघाला एक छोटासा फ्लावर त्याचा.
हे काही पुन्हा कितीतरी गड्ड लागल्यात.
भाजीला का असे छोटे छोटे छोटं तेवढंच. <laughs> हे लय भारी दिसतंय हेच.
इकडं पण आहे आता, ही छोटा आहे अजून ह्याच्यात.
छोटा गड्डा आहे ना, मग असं गड्डा काढूनच ह्याची भाजी बनवायची आपली थोडी थोडी. पहिलं फ्लॉवर सगळं निघलं ना, कायला शेंगा आल्या. इकडे शेंगा दाखवतो तुम्हाला. कवळ्या होत्या मागं दाखवल्या होत्या, आता निबरं झाले ह्याचं बिया बघा. गट्टे तू काय नाही रे इथं, तुला काय वाटलं काय काय आहे का? हां चल, गुड बॉय. ती पानं टाकावी गायना काढून.
गायला टाकते हा. आणि ह्याच्या खाली बघा की,
रोपं आले ती का?
थांबा तुम्हाला दाखवतो. हे आपण इथनं कापलाय का नाही?
काय परत लावायची गरजच नाही, हाही ठेवायचं आपलं.
हा ही पहिल्यांदाच मला तर कळालं बरं का.
मला बी कळालं, मला वाटलं येणार नाही, पण ही पानं काढून टाकायची म्हणजे ह्याची ताकद तिकडं जाईल.
हो का, ही पुन्हा आलंय त्या फांद्या.
त्याचं रोपं कमी करायची त्याची.
ए इकडं त्याला हे आलंय की फ्लावर आलाय की.
हा मग तेच की.
हो का, इथे एक आलाय, इकडे एक आलाय, हो का, इथे एक आलाय, तीन आहेत हा.
हां ही परत छोटं हे आपल्या भाजीला मला वाटतंय कमी पडत नाही.
कमी पडत नाही. हो का, इथे एक आहे.
आता काय कर, ही जे असं झालंय का काय काय ते काढून टाक, त्याला परत खालनं फुट्या फुटत्याला हे अशा, आणि अशा फुट्या फुटून हे छोटं छोटं जर
आणि ह्याचा आपण कापून नेलेलं आहेत भाजीला.
तसंच म्हणतोय मी बी. इळ्याने नाही तर हाताने,
ह्याला बी आलंय.
इळ्याने नाही तर हाताने का असं कधी खेळत बसणार. त्याला खाली बघ की फ्लॉवर आला की, मला दिसलाच नाही काही खालचं फ्लॉवर.
हा म्हणून वरची पानं काढायला म्हणलं. हे
काय स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ह्या अडचणीत हात घाल नको बाय.
बॅग घाल नका आधी बिथरी.
तसं नाही, हाती आण ग, हात्याने काप नाही तर इळ्याने काप.
मग हाताने कसं कापणार हो ती वरची पानं? पण आपल्याला हे जी पानं फक्त काढायची होती, ह्याला मोठं व्हायला जागा.
कारण हे कसं असतं, ही अडचण असते तिथे, इचू काटा बसतो तिथं.
खरंय खरंय तुमचं.
मग परत कर निवांत. राहू दे आता, राहू दे आता, नकोच. हात्या आणून हात्याने लांबणं त्याला कुच टाकून काढ.
हे सुद्धा बघा किती आलंय.
त्याला येणार की.
कापलेलंच आहे.
त्याला येणार की ना, आलंय बी त्याला हे दिसतोय. भाकर फुगली की लावा. भाकरी चांगल्या जमते ते तुला.
मग त्याला असं कापडाने किंवा हाताने असं दाबत बसायची गरज नाही.
आपली ज्वारी बी चांगली आहे.
ज्वारी चांगली.
इकडं बघाय कशी आहे भाजी फ्लॉवरची. चला, वास तर एक नंबर यायला लागलाय. बसा जेवायला सगळ्यांनी. झाल्या भाकरी?
नाही, अजून होते ते.
होते ते. बरं.
वाढू का तुम्हाला?
बसू सगळेजण.
नाही, भूक लागली असेल खरं तर बसा.
नाही, बसू सगळेजण, बसा.